तर आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्रशाळा मुरुमगाव या ठिकाणी दप्तर मुक्त शनिवार अंतर्गत brick walking and balancing brick walking and balancing हा गेम गेम इथे सुरू होत आहे, स्टार्ट होत आहे. या गेमच्या अटी आहेत की तुमच्या दोन हातामध्ये असा ग्लास राहील, ठीक आहे, आणि तुम्हाला या इथून विटावरून उडी मारत जायचं आहे. जो कमी वेळात ग्लास न पाडता पलीकडे जाईल तो होईल विनर आणि त्याला पेन दिला जाईल. जास्त लोक राहील तर मग शेवटची फेरी होईल, पुन्हा विटा दूर दूर केल्या जाईल. तर तुम्ही तयार आहात? Are you ready? Are you ready? Are you ready? चलो रेडी. आता पहिल्यांदा आपल्यासमोर इथे चैतन्य येत आहे, इथे तू उभा राहा. स्टार्ट म्हटल्याबरोबर तू तिथे जायचं आहे, ठीक आहे. हां हा, हात दूर ठेवायचा आहे. हा स्टार्ट. फाऊल, आउट झालास तू, ग्लास पकडलास. चल दुसऱ्याकडे दे. हा ग्लास पकडायचा नाही, असे हात ठेवायचा आहे आणि हात दूर पाहिजे, दूर, हात दूर ठेवा, हात बोट असे ठेवा. स्टार्ट. पडला, आउट, आउट झालेला आहे. त्यानंतर ये टिकेश्वर समोरून घे तिकडे. हा स्टार्ट. हात दूर, पकडायचं नाही. विनर जा तू. मुलींकडे दे आता. आता मुली पण या एक. हा चला, बॅलन्सिंग करायचं आहे. ये हात दूर. हा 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 विनर. हा अजून नंतर दुसरी लांब करू. चला या, चला या. हात दूर, ग्लास पडले नाही पाहिजे. हा फाऊल झाली. ग्लासला एका बोटाने पकडलं होतं. हा हा बोट पुरे असे पाहिजे. हम्म. चला या रेडी. हा आचल येत आहे आपल्यासमोर. हां ओके, विनर. हां नंतर अंतर वाढवलं जाईल. अशा पद्धतीने हा गेम विद्यार्थ्यांनी खूप आनंद अनुभवला, त्यांना आनंद झाला. खरोखरच आनंददायी शनिवारची प्रचिती या ठिकाणी आलेली आहे. मुलं आनंदी दिसत आहेत. दप्तराचं ओझं कमी झालेले आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा मुरुमगावच्या वतीने मी चंदू रामटेके, पदवीधर शिक्षक. धन्यवाद.